माझे नाव दळवी नंदिनी गिरजादास. मी इयत्ता 8व्या क ची विद्यार्थिनी. श्यामची या कथा मालिकेतील मी 36वी कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव तेल आहे तर मीठ नाही. आमच्या घरात आता सर्वांची अडचण पडे. घरात साऱ्यांची टंचाई भासे. तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर मिरची नाही असं चाललं होतं. कधी चुलीला लावायला धपली नसे. मग आई अंगणातून हिंडून पानं काटक्या गोळा करा आणि त्यावरच स्वयंपाक करे. कधी भाजीला फोडणी नसे, पण तिच्या अडचणीची भाजीला चव यायची. काय करणार बिचारी, कसे तरी आंबून दिवस काढत होती. माहेरी गावी कुणी नव्हतं. आई वडील घराला कुलूप ठोकून पुण्याला मुलाकडे गेले होते. आई घराबाहेर पडत नव्हती. एक तर म्हणजे अंगात शक्ती नव्हती, दुसरा म्हणजे तिला लाज वाटत होती. त्याच वेळी एक प्रेशनर गृहस्थ आमच्या घराशेजारी जागा घेऊन तिथं टुमदार बंगला बांधून राहायला आलं होतं. प्रेशनरीनबाई राधाताई स्वभावाने चांगल्या होत्या. आईंची त्यांच्याशी ओळख झाली, त्यांची आईशी ओळख झाली. एके दिवशी आई त्यांना म्हणाली, कसा तो माझा दिवसच जात नाही, मला काम असलं तर सांगा, मी आनंदाने करीन, थोडी मदतही होईल. त्याच वेळी राधाताईंची बाळातीन आजारी मुलगी इंदू आली होती. तिला तेल लावाल का असं विचारलं. राधाताईंनी आईनं ते मान्य केलं. आईच्या मायेपासून ते आईनं काम मनापासून केलं. बाळाची व इंदूची प्रकृती सुधारली. राधाताईंची आईवर श्रद्धा बसली. राधाताईंनी त्यांना 2 रुपये दिले. त्यातून आईने दिवाळी साजरी केली. भाऊबीजीला पुरुषोत्तमला इंदूनं बोलावलं, ओवाळलं, आईला बरं वाटलं. परंतु या अपरंपार श्रमानं खंजलेली गंजलेली रंगलेली माझी आई बिमार पडली. तिला ताप यायला लागला, खोकलाही झाला, थोडा दमही लागायला लागला. जोपर्यंत गाड्या ढकलता येत होती तोपर्यंत ती गाड्या ढकलतच राहिली. तुळशीचं लग्न झालं. पुरुषोत्तमनं गोरेवाड्यातून आवळे, चिंचा, झेंडू आणली. तुळशीला हळदी कुंकू वाहताना आई म्हणाली, तुळसादेवी तूच माझी आबरू आहे, तूच माझे डोळे मिटो, अमृतसह व सौभाग्यसह मला घेऊन जा. श्यामची आई मायेचा सागर होती. धन्यवाद.